प्रकार आहे ती ही पैलवानकीतली ढाक आहे. सरपंच साहेब, राजकारणातली ढाक लावती ती. हो, त्यांची सुद्धा ढाक लय वंगाळ. ही ढाक दिसते तर ती रातची 10च्या पुढे असते. कधी लागली कळतच नाही.
कुस्तीची परंपरा सणबूरला आवड आहे, परंपरा आहे.
हा.
पण परंतु या भागातली बरीचशी मैदानं आम्ही बसवण्यासाठी कायमस्वरूपी अमोल चाटे आणि तुमच्या मदतीला आता बऱ्यापैकी आम्ही या विभागातल्या मोठ्या मोठ्या छोट्या मोठ्या यात्रेतली बरीचशी मैदानं चालू केली.
खरंच चांगलं काम आहे. सर्व बंद पडलेली कुस्ती मैदान म्हणजे डोंगराचं उदावण्याचं सुद्धा कुस्ती मैदान. हा, मालदन, ढेबेवाडी सबर माननीय सर्वच यात्रा कमिटी ढेबेवाडी 5 तारखेला आपले कुस्ती मैदान जाहीर करतात.
मालदन, ढेबेवाडी.
या बाजूला दत्ता वानकर आणि अमोल नरे जबरदस्त कब्जा घेतला दत्तानं, आक्रमक व्हायला लागलेला आहे. कुस्ती बघा, टाळी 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 करा की कसा लढतोय अमोल नरे. बसण्याचा आटोकाट प्रयत्न आहे, पण दत्ता चालू सीझनचा हिरो आहे, कब्जा घेतलेला आहे. एकदा शक्तीचा राजदैवत बोल बजरंग बलीचा जय जयकार करायचा आहे. या सचिव जीवन
बंधू आले का? वाजवा का जरा पैलवान असली जोश वाजवा हलकी.
मानवाला आहे. बोल बजरंग बली की. आवाज काय आल्याला नाही. पुढल्या वर्षी मुकवान मुक दोन्ही हात वरती करून बोल बजरंग बली की, बोल बजरंग बली की. आपले सन्माननीय सचिन भाऊ सरपंच आहेत, त्यांची सातारा जिल्हा कुस्तीगीर संघाच्या पाटण तालुक्याच्या सदस्यपदी नियुक्ती झालेली आहे. एकदा जोरदार टाळ्या करा सरपंच सचिन भाऊंच्यासाठी. हा, असं लागते जबरदस्त प्रेक्षणीय कुस्ती, कुस्ती दत्ता बनकर विजय झाला.